श्री राम मंदिर होळकरवाडा पंढरपुर. पंढरपुरला आहे श्री राम मंदिर होळकरवाडा. किती जुना आहे वास्तू, किती जुनी आहे बघा. हे लाकडी दरवाजे, कोरीव काम केलेलं आहे. हे आतलं बघू शकता तुम्ही. मारुतीराया. श्रीराम जय राम जय जय राम. गणपती बाप्पा मोरया. पुरातन आहे बघा. जय श्रीराम. गणपती बाप्पा मोरया. जय श्रीराम. किती पुरातन मंदिर आहे वास्तू. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. किती पुरातन देऊळ आहे ना मंदिर, किती पुरातन आहे बघा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. राम मंदिर आणि ते वाडा आहे त्यांचा. आतमध्ये किती जुनं नक्षीकाम. दरवाजा बघा कसे लाकडी दरवाजे आहेत. आणि हा वाडा बघा, कधी तुम्ही पाहिला नसेल असं आहे वाडा. वा, सगळं हे सागाचं, हे संपूर्ण सागाचं आहे.
सत्यपुरकर आदित्य पण नाव आहे.
नमस्कार. लाकडं आहे ना पूर्ण सागाची लाकड. हा वाडा आहे.
मी माहिती विचार.
हे दरवाजे बघू शकता तुम्ही.
अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला आहे.
हां.
1768ला रामाची स्थापना त्यांनी स्वतः केलेली आहे.
अच्छा, इथे.
आता 255 वर्ष झाले वाड्याला.
हां, 255 वर्ष.
हा.
हे लाकडं सागाच्या लाकडाचं आहे सगळं, सागवान आहे.
हा, सगळं सागवान आहे प्युअर.
तुमचं लहानपण इकडेच, इथेच तुमचं?
हा. हा, इथेच.
आपलं नाव काय?
दंडवते, चंद्रकांत पुरुषोत्तम दंडवते.
अच्छा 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 अच्छा. सुंदर आहे खरंच वाडा एकदम.
आपण इथेच असतो इकडे.
हा, रामाची पुजारी.
इथेच असता तुम्ही? पूजेसाठी येण्यास आपला क्रमांक काय, संपर्क क्रमांक, कोणाला पूजा करायची असेल इथे तर संपर्क कोणाचा?
हा, मग घ्या 9850395037.
हां, इथे कोण कोण आले या वाड्यात, कोण कोण आले असे
भरपूर येऊन गेलेले आहेत त्याला.
संत महात्मे किंवा कोण कोण आले असे?
हा हा, सगळे सगळे संत येऊन गेलेले आहेत.
अच्छा, टेंबे स्वामी महाराज, टेंबे स्वामी महाराज आणि आलेले तिथे
त्यांच्या काळात ते सगळे येऊन गेलेले आहेत. सगळे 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 जेवढे आहे ना.
संत आणि अच्छा.
हा,
हा, तेच बाईनेच केलं. नाही, नंतर काही सुधारणा वगैरे?
ट्रस्टीच आहे.
हा, ट्रस्टी आहे.
हा, ट्रस्ट आहे.
केवढं जुनं हे ना, हे बघा ना वास्तू, आणि सुंदर सागवान ह्याचं केलेलं आहे. जय श्रीराम. इथे जरूर भेट द्या तुम्ही. पंढरपूरला श्री राम मंदिर आहे, द्वारकाधीश मंदिरच्या समोर आहे बरोबर.
त्याच्यासमोर द्वारकाधीश मंदिर.
आणि तुम्ही काय सांगू इच्छिता दर्शक भाविकांना?
मी म्हणतो की या मंदिरात जरूर भेट द्या. सध्या रामाचं हे चालू आहे युग.
तर पंढरपुरात आहे, आणि हे द्वारकाधीश मंदिरच्या समोर आहे, अगदी पुरातन आहे, बरोबर.
पंढरपुरामध्ये आहे, समोर आहे, अगदी पुरातन आहे.
बघू शकता तुम्ही, आवाज सगळा घुमतोय आमचा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.